सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विहितगाव, वडनेर दुमला, पिंपळगाव खांब या प्रभागातील 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, त्याचबरोबर करिअर मार्गदर्शन शिबिर वडनेर विहितगाव रोड येथील एका लॉन्समध्ये संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन shivsena उपजिल्हा प्रमुख, माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सदस्य केशव पोरजे यांच्या वतीने करण्यात आलेले होते. कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, shivsena उपनेते सुधाकर बडगुजर, shivsena सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं सोहळ्याला प्रारंभ झाला. यानंतर 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन चांगले यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा फेटा बांधून आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी अभिमान आणि आनंदाचे तेज झळकत होते. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्वच नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त करून केशव पोरजे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले.
यांनी 10वी 12वीच्या मुलांचे निकाल लागले, त्यांचा गुणगौरव करावा आणि त्यांना काहीतरी करिअरबाबत मार्गदर्शन करावं म्हणून हे शिबिर इथं ठेवलं आहे. आणि त्यात खास करून इंद्रजितजी देशमुख काकाजी यांना हे मार्गदर्शनासाठी बोलवलं. एक अत्यंत देखणा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम आणि सर्वांच्या लक्षात राहील असा कार्यक्रम तात्यांनी आयोजित केला. खास करून 10वी 12वीनंतर काय करावं, कसं या जीवनाच्या संघर्षात सामोरं जावं याबाबत जे मार्गदर्शन आदरणीय काकाजींनी केलं ते अतिशय गौरवपूर्ण होतं. आणि मला वाटतं की असे कार्यक्रम तात्यांसारख्या माणसांनी करणं हे एक सर्वसामान्य लोकांसाठी एक आनंदाची यादी अशी त्यांना आईबाबांनी ताकद देव अशी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 22 मध्ये केशव पोरजे यांनी या ठिकाणी 10वी आणि 12वीचे जे उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो सत्कार घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की आदरणीय हिंदुहृदय सम्राट माननीय shivsena प्रमुखांनी आम्हा तमाम शिवसैनिकांना एक शिकवण दिलेली आहे की आपण राजकारण किंवा निवडणुकीपेक्षा ज्या भागात आपण जन्माला आलो, ज्या भागात आपण राहतो आहे त्या भागाचं काहीतरी देणं आपण लागतो आहे. या हेतूने सातत्यानं समाजाला उपयोगी पडेल अशा काम तुम्ही करत राहावं. आणि म्हणूनच तो धागा पकडून या ठिकाणी केशव पोरजे यांनी जे विद्यार्थी 10वी आणि 12वीला उत्तीर्ण झाले त्यांचा सत्कार ठेवला, त्यांच्यावर पाठीवर शाबासकीची थाप मारली.
तूच आहे तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार या संकल्पनेतून माझ्या प्रभागातील 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन शिबिर इंद्रजित देशमुख काकाजी यांच्या करिअर मार्गदर्शन शिबिर आज ठेवण्यात आलं. या कार्यक्रमाला उत्कृष्ट असा प्रतिसाद प्रभागातील विद्यार्थ्यांनी दिला. सर्वप्रथम या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी आज खास ज्यांची उपस्थिती लागली ते या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे उपनेते सुधाकरभाऊ बडगुजर, दत्ताजी नाना गायकवाड, डी.जी. सूर्यवंशी, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. राजकारणात काम करत असताना shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे काम करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण या दृष्टिकोनातून मी काम करत आहे. म्हणूनच आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला पाहिजे. माझ्या प्रभागात यापुढे दरवर्षी असा कार्यक्रम होत राहील आणि एक तरी विद्यार्थी UPSC आणि MPSCची परीक्षा पास करेल असा मी आज संकल्प केला आहे.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांना दिशा मिळावी यासाठी इंद्रजित देशमुख काकाश्री यांच्या मार्गदर्शनाखाली करिअर मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या सत्रात त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीसाठी उपयुक्त मार्गदर्शन दिले. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांसाठी आणि प्रभागातील नागरिकांसाठी खास मिसळ पार्टीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी आणि पालकांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या सोहळ्यासाठी खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह माजी नगरसेविका भारती ताजनपुरे, सुनीता कोठोळे, राजेंद्र ताजने, मसूद जिलानी, भैया मनियार, योगेश गाडेकर, योगेश भोर, जयंत गाडेकर, प्रकाश म्हस्के आदी मान्यवरांची देखील विशेष उपस्थिती होती. Sunny Kale, Nashik news, Nashik road.